नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आता नाश्ता तर काही केला नाही आहे, पण कामं करून घेतली होती, चाय पिली फक्त. तर आता पोरींला हे जेवण बनवायचे म्हणून तांदूळ जाऊन आणते आणि बाहेर तर त्यांना राईस प्लेट बनवून देते पटापटा. म्हणजे चिवला शाळेत आणायला जायचं आहे, परत उशीर होईल, आता अकरा वाजले ते. तर चला उरकूया आपण. तर बघा आता चालली वरती, स्वयंपाक करून घेते, कारण की चार्जिंग नाही होईना मोबाईलला, तर चार्जिंगला लावते मोबाईल. वगैरे घातला आहे, शिजायला लागलं आहे. आता चा डबा घेऊन जाते तिला जाताना खायला पटक्याने. तर चला, तर बघा निघाली आता शाळेत चिवला आणायला, उशीर झाला आहे. तर बघा आता दीदी आणि चिवला घेऊन चाललो आहे आम्ही. कसलं गरम होतं. या बघा राईस प्लेट बनवलेली आहे. तर बघा हे पनीर निवडून निवडून खाते, निवडून निवडून खाते कुत्री. सर तिकडं ताक आणले प्यायला. तर बघा व्हिडिओ टाकते पण ना जाईनाच व्हिडिओ, कारण की ना खूप खूप फोटो वगैरे झाले तिनं, त्यांनी दोन दिवस झाले मी ट्राय करते पण व्हिडिओ जायना. म्हणजे ब्लॉग टाकते ना रोजची, ते ब्लॉगच हे व्हायना. तर बघते आता काय होतं आहे का नाही. तेवढे जरा व्हिडिओ आणि फोटो डिलीट मारते, गेला तर गेला मग बघू, नाही तर लॅपटॉपवरून पाठवते मग. तर बघा बाहेर आलो आहे आम्ही, आता चाललो डेकोरेशनचं सामान वगैरे आणायला. तर चला जाऊया आपण, काय काय आवडतं ते आणूया आपण. तर बघा मानपूर गावामधला गणपती आहे हो. बघा आता टेबल बघतोय आम्ही गणपती बाप्पासाठी, कारण की आमच्याकडे हाय पण तो तुटलेला आहे, मग दुसरा बघूया आपण. बघा ह्या एक आहे, हा एक आहे, तर हा कमी करून घेऊया. ह्यातून यात काय अंतर नाही आहे. हो और एक चम्मच दो ना.
हे काय खातीये?
मका
मका.
का खायला तर चिव दीदीला आणि चिवला काय आवडत नाही, पण बळजबरीनं आम्ही चारतो त्यांना.
हे आम्हाला आवडतं, मी खातो बी.
पावडी. दीदी हसत जाऊ नको, दात बाहेर येते ते. जेवायला बटाट्याची भाजी, वांग्याचं कालवण केलंय. तर ही नुसता बटाटाच खाते, हिला खाऊ वाटाना.